नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. अशातच ताकाला येऊन भांडं लपवण्यात काय अर्थ म्हणत राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुणे पदवीधरसाठी महायुतीचा उमेदवार जारी केलाय. तर चंद्रकांत पाटलांनी शरद लाड यांचं नाव घोषित केलं असून त्यांनी गेल्याच महिन्यात भाजपमध्ये प्रवेश केला होता. पुण्यातील कोंढवा परिसरातील गणेश काळे या रिक्षा चालकाच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. तर यापूर्वी बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकर यांनी या तीन आरोपींना शिवजयंती आणि गणपती उत्सव साजरा करण्यासाठी पैशाची मदत केली होती. तीन आरोपी आंदेकर टोळीशी संबंधितच आहेत. तर तपास सुरू असून अनेक माहिती समोर आल्यात. तर सर्व आरोपींची चौकशी सुरू असून गुन्ह्यात वापरलेले हत्यारं नेमके कुठून आले याचा शोध आता सुरू आहे. पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशनच्या वतीनं पुणे जिल्ह्यातील सर्व नागरी सहकारी बँकांसाठी आयोजित आंतर सहकारी बँक सहकार करंडक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसचं उद्घाटन राज्याचे सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्या हस्ते झालंय. तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित या स्पर्धेचं उद्घाटन समारंभ पंडित नेहरू स्टेडियम येथे पार पडलाय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे मंडईतील साखरे महाराज मठात श्रीकृष्ण तुळशी विवाह सोहळा पारंपरिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आलाय. दगडूशेठ गणपती मंदिरापासून निघालेल्या मिरवणुकीचे चौका चौकात स्वागत करण्यात आलंय. तर मिरवणूक साखरे महाराज मठात पोहोचताच उपस्थितांनी राधेकृष्ण गोपालकृष्णाचा जयघोष केलाय. पुणे महापालिका निवडणुका काही महिन्यांवर होणार असल्याने भाजपमध्ये सध्या उमेदवार निश्चितीबाबत हालचाली सुरू आहेत. गेल्या दहा वर्षांपासून अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी पक्षाच्या तिकिटाच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र पक्षात नवीन चेहऱ्यांचे म्हणजेच मेगा इन्कमिंग होणार असल्याच्या चर्चेमुळे कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. तर या संभाव्य प्रवेशावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेणार असल्याचं बोललं जात आहे. पुणे शहरातील वायू प्रदूषण वाढत असताना शहरातील अनेक बेकरी व्यावसायिक लाकूड कोळशाचा वापर करत असल्याचं उघडकीस आलंय. तर संबंधित बेकरी व्यावसायिकांनी लाकूड कोळशाऐवजी पुढील दहा दिवसात हरित इंधनाचा वापर सुरू न केल्यास कारवाई केली जाईल असा इशारा महापालिका प्रशासनाने बेकरी व्यावसायिकांना दिलाय. पुणे जिल्हा अखिलस्तरीय महा ई सेवा व आधार केंद्र संघटनेची जिल्हा बैठक नुकतीच पुण्यात सकारात्मक आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडली आहे. बैठकीत संघटनेची नवीन जिल्हा कार्यकारिणी जाहीर करून तालुका पातळीवरील अध्यक्षांना नियुक्तीपत्र वितरण केले गेले, ज्यामुळे संघटनेच्या कार्याला नवीन दिशा आणि गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. राजकीय विश्लेषक आणि सल्लागार तहसीन पुनावाला यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विविध निवडणुकांमधील कामगिरीवर भाष्य करत म्हटलंय की मनसे प्रमुखांना मदत केल्यानं काही फायदा होत नाही, कारण ते शेवटी पंतप्रधान मोदींकडेच वळतात. तर त्यांनी इशारा दिलाय की बिहार आणि महाराष्ट्रात पुढील निवडणूक झटके टाळण्यासाठी काँग्रेस आणि इंडिया युतीने अशा आकडेवारीपासून स्पष्ट अंतर राखलं पाहिजे.
पिंपरखेड येथे बिबट्याने दिवसाढवळा केलेल्या हल्ल्यात रोहन विलास बोंबे या तेरा वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अवघ्या पंधरा दिवसांच्या कालावधीत बिबट्याच्या हल्ल्यात जांबूत आणि पिंपरखेड गावात दोन लहान मुलांसह ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाल्यानं संतप्त नागरिकांनी वन विभागाच्या गस्त घालणाऱ्या वाहनांची मोडतोड आणि जाळपोळ केली. दोन कोटींची लाच मागणाऱ्या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या प्रमोद चिंतामणी या पोलीस उपनिरीक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बेड्या ठोकल्यात. प्रमोद चिंतामणी हे शेहेचाळीस लाख पन्नास हजारांचा पहिला हप्ता घेताना रंगेहात पकडण्यात आलेत. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.